नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वरदलक्ष्मी कथा. रत्नजडित सिंहासनावर सर्व लोकांचे नेहमी कल्याण करणारे श्री शंकर विराजमान झालेले आहेत. हे पाहून सर्व लोकांवर अनुग्रह करण्याकरिता त्यांना पार्वती प्रश्न करते की भगवान शंकरा, आपण सर्व लोकांचे स्वामी आहात व प्राणीमात्रांच्या कल्याणार्थ रात्रंदिवस झटत आहात. आपण सर्वांमध्ये श्रेष्ठ असून आपले ठिकाणी पातकाचा क्लेशसुद्धा नाही. तरी आपणाला मी पुण्यकारक अत्यंत गुप्त गोष्ट विचारते, ती मला आपण कृपा करून सांगावी. ती गोष्ट ही की जे आपण जगतप्रभो एक वरदलक्ष्मी नावाचे व्रत मी ऐकले, त्याचा विधी आणि महिमा काय आहे ते मला सविस्तर सांगावे. पार्वतीचा हा प्रश्न ऐकून शंकर म्हणतात, हे पार्वती, वरदलक्ष्मी व्रत हे व्रतांमध्ये उत्तम व्रत असून अत्यंत सौभाग्य देणारे असे आहे. ह्या व्रतांचे आचरण केले असता तत्काळ सर्व प्रकारची संपत्ती प्राप्त होते, पुत्रपौत्री आदी संततीची वृद्धी होते. हे पार्वती, ज्यावेळी श्रावण मासी पौर्णिमेस शुक्रवार येतो त्या पौर्णिमेपासून स्त्रियांनी या महालक्ष्मीचे वरदलक्ष्मीच्या पूजेला आरंभ करावा. हे ऐकून पार्वती पुन्हा विचारते, देवा, या व्रताचा विधी काय, देवता कोण आहे व पूर्वी कोणत्या प्रकारे याचे आचरण केले ते सर्व सांगावे. तेव्हा शंकर म्हणतात, हे पार्वती, अत्यंत पुण्यकारक वरदलक्ष्मी व्रताचा इतिहास मी तुला सांगतो. हे सुंदरी, तूही देवीच्या आराधनेत कोणत्याही प्रकारे तत्पर होशील तेही कथन करतो. कौंडिन्य नावाचे एक नगर असून त्या नगरात ज्याच्या सभोवताली सुवर्णाचा कोटा आहे त्या अग्निप्रमाणे तेजपुंज असे एक मंदिर होते. त्या मंदिरात चारुमती नावाची एक सर्व लोकात प्रख्यात अशी एक ब्राह्मण स्त्री राहत असे. ही ब्राह्मण पत्नी सतत परिभक्त विषयी तत्पर, महापतिव्रता, सासू सासऱ्यांवर अत्यंत प्रेम करणारी होती. तिची कांती चंद्राप्रमाणे असून तिचे भाषण फार मंजूळ होते. तिचे सदा सर्वकाळ प्रसन्न चित्त व पवित्र आचरण पाहून प्रत्यक्ष लक्ष्मी तिच्या स्वप्नात आली आणि म्हणाली, हे चारुमती, इकडे ये. वरदलक्ष्मीच्या प्रसादाने तुझे कल्याण असो. तुला मी एक गोष्ट सांगते की ती ज्यावेळी श्रावणाच्या पौर्णिमेला शुक्रवार येईल त्यावेळी तो दिवस व्यर्थ न घालवता दृढ अंतःकरणाने वरदलक्ष्मी नावाच्या व्रतास तू आरंभ कर. चतुर्भुज अशी सोन्याची प्रतिमा करावी, आपले घर स्वच्छ करावे व सगळीकडे तोरणे बांधावी, तशाच विविध रंगांच्या रांगोळ्या काढाव्यात. त्या दिवशी पूजेकरिता नवीन भांडे घ्यावीत. पूजेची जागा सर्व दिशेला किंवा ईशान्य दिशेला असावी. भूमीवर स्वस्तिक काढून त्यावर एक शेर गव्हाची राशी करावी व त्यावर नवा कलश ठेवून त्यात तांदूळ भरावेत आणि कलशाभोवती वस्त्रे गुंडाळावीत.
त्या कलशात अनेक प्रकारची फुले वाहावी. त्यावर सोने वाहावे. अनेक प्रकारची पत्रे वाहून त्यावर ठेवलेल्या पूर्ण पात्रावर वस्त्र पसरावे. हे सुबुद्धे चारुमती, या पूर्ण पात्रावर सोन्याची चतुर्भुज लक्ष्मीची प्रतिमा समर्पक स्थापन करावी व तिची पूजा करावी. पंचामृत स्नान घालावे. देवी सुक्ताने शुद्ध पाण्याचा महाअभिषेक करावा. वस्त्रादी उपचार अर्पावेत. देवीला अष्टगंध, चंदन, हळद कुंकू, सौभाग्य द्रवक, सुवासिक वगैरे अर्पण करावेत. विविध प्रकारची पत्री अर्पण करावीत. ती याप्रमाणे: पिंपळ, वड, बेल, आंबा, डाळिंबी, मोगरी, तुलसी, कन्हेर, केवडा, चाफा आदी 21 जातींची पाने प्रत्येक 21 प्रमाणे वाहावीत. मोगरी इत्यादी नाना प्रकारची सुवासिक फुले समर्पण करावीत. तसेच सुवासिक धूप, दीप आदी करून दृष्टकाम पूर्ण करणाऱ्या द्रव्यांनी महावरलक्ष्मीचे पूजन करावे. नंतर नैवेद्याकरिता उत्तम प्रकारचा पायस, भोजनाचे भक्ष्य, भोज्य, चौश, लाह्या आदी युक्त तसेच 21 अनारसे, वडे, घारगे व मोदक इत्यादींचा नैवेद्य तयार करून देवीचा समर्पण करावा. नैवेद्यास जो पदार्थ समर्पण केलेला असेल त्यातून 5 देवींच्या पुढे ठेवावे आणि बाकीचा प्रसाद म्हणून आपण घ्यावा. यथाशक्ती राजोपचार, नाना प्रकारचे शेषोपचार देवीला सन्मानपूर्वक समर्पण करूयात. शरण जावे आणि इष्टवर हेतूचा देवीपाशी प्रार्थना करावी. शक्यानुसार नृत्य, गायन, वादन करावे. लक्ष्मीची गाणी म्हणून प्रार्थना करावी. तर हे प्रियभाषिनी चारुमती, पूर्वी उमा, सरस्वती, सावित्री, इंद्राणी इत्यादी हे समृद्धी देणारे व्रत यथासांग केले व त्यामुळे मोठ्या अधिकाऱ्यास पोहोचल्या. त्याप्रमाणे तू माझे पूजन केले असता मी तुझे सर्व मनोरथ पूर्ण करेन. पाहिजे होता तो वर देईन. याप्रमाणे वरलक्ष्मीचे चारुमती स्वप्न दृष्टांत दिला असता ती चारुमती म्हणाली, हे वरलक्ष्मी परमेश्वरी, तू सर्व जनांची जननी आहेस. तू पुण्यमती इथे प्रकट झाली आहेस. तुला मी नमस्कार करते. हे शरणागताचे रक्षण करण्याचे हे जगतपूज्य, हे श्रीविष्णूच्या वरलावण्य निरंतर वास करणारे, जिला तू एकवार कृपादृष्टीने अवलोकन केलेस ती तत्काळ सर्व संकटांपासून मुक्त झालीच, यात शंका नाही. मी पूर्वीच्या सहस्रावधी जन्मात काहीतरी पुण्याचा संचय केला असेल, तो असे की ज्यामुळे हरिवल्लभे आज मी चरणकमल पाहत आहे. यामुळे चारुमतीने गौरवपूर्ण स्तुती केली असता जगदंबा वरदलक्ष्मी हास्य करून अनंतवर देती तृप्त झाली. असे स्वप्न पाहून चारुमती तत्काळ मोठ्या गडबडीने जागी झाली आणि आपल्या सर्व आप्तवर्गाला हे आनंददायी स्वप्न कथन केले. हे ऐकताच छान, फार उत्तम असे सर्व म्हणाले. नंतर वरलक्ष्मीचे सांगितल्याप्रमाणे हे व्रत करण्याचा त्या सर्वांनी संकल्प केला आणि श्रावणातील पौर्णिमा शुक्रवारी केव्हा येईल याची मार्ग प्रतीक्षा करत बसली. त्याच्या सुदैवाने लवकरच श्रावणाची पौर्णिमा शुक्रवारी आली. मग त्या दिवशी चारुमतीस तिच्या आप्तवर्गातील सर्व स्त्रिया प्रसन्न होऊन मुद्रेने स्वच्छ सुंदर विविध उंची वस्त्रे धारण करून तिने पूर्वी सांगितल्याप्रमाणे घर स्वच्छ सारवून सर्व विधिवत पूजा केली. मग सर्वजणी पूजा करून प्रार्थना करतात. हे कमलासने, हातात कमळ धारण करणारे, हे सर्व लोकपूज्य, हे नारायणप्रिये, हे देवी निरंतरे आमच्यावर प्रीती करणारी अशी हो पद्मासने. या मंत्राच्या पूजेच्या आचरणातील प्रत्येक वस्तू अनुक्रमाने कलशात टाकून वरलक्ष्मीची पूजा करून त्यांनी उजव्या हातात वरसूत्र दिले. ह्या वरलक्ष्मीच्या प्रसादाने चारुमती प्रसन्न अंतकरण होऊन शुक्षितांना अन्नदान करण्याविषयी व आप्त कुटुंबी वर्गाच्या पोषणाविषयी तत्पर झाली. नंतर ती त्या दिवसापासून नित्य मंगलवेश धारण करून देवीच्या सानिध्यात बसू लागली. याप्रमाणे वरलक्ष्मीचे ठिकाणी तिची भक्ती जडल्यामुळे तिला मोठमोठाले मोत्यांचे हार, जवाहरींचे अलंकार अंगावर धारण करण्यासारखे वैभव प्राप्त झाले. शेवटी तिचे वैभव इतके वाढले की जिला ज्या ज्या ठिकाणी जाण्याचे असेल तेथे तेथे सोबत हत्ती, घोडे, रथ यांनी युक्त अशा मोठ्या थाटाने जाऊ लागली. नंतर तिच्या ज्या ज्या निरानिराळ्या मैत्रिणी होत्या, तुला एवढे वैभव कसे प्राप्त झाले म्हणून तिला विचारित असत. त्यावेळी चारुमती त्यांना मोठ्या प्रेमाने व्रत सांगत असे. सूत सांगतात, यावरून हे व्रत खरोखर अत्यंत ग्राह्य आहे. याचे जे कोणी व्रत मानव आचरण करील तो आपण अत्यंत कल्याण झालेले पाहिल. चारुमती तर या सर्व व्रताने दुर्लभ मनोरथांना पूर्ण झाली. नंतर या वरलक्ष्मीच्या मोठे वैभव पावली आणि जिने त्याही आपल्याप्रमाणे श्रीमंत झालेले असे तिने पाहिले. याकरिता तिने पुण्यकारक व्रत सर्व स्त्रियांना सविस्तर भक्तिपूर्वक करावे. जे हे भक्तीने आचरण करतील त्यांना विपुल भोग अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. हे सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ पुण्यकारक शुभ लक्ष्मीचे व्रत आहे. जे नारी करतील ते आपल्या पायांनी स्वर्गात जातील. जे कोणी नित्य स्वस्थ अंतःकरणाने हे वरलक्ष्मीचे चरित्र मुखावटे गातील किंवा श्रवणद्वारा ऐकतील त्यांचे घरी वरलक्ष्मीच्या प्रसादाने धनधान्याची समृद्धी होईल. ही भविष्योत्तर पुराणांतर्गत वरलक्ष्मीची कथा संपूर्ण झाली. श्री वरलक्ष्मी कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. तोपर्यंत धन्यवाद.